Audio Jungle.
Ranganath Swami महाराजांच्या पवित्र पुण्य पावन स्पर्शाने पुनीत झालेली भूमी आणि या भूमीमध्ये आज होत असलेला बैलगाडा स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचा आनंदोत्सव साजरा होत आहे. अतिशय दिमाखात आणि उत्साहानं आपण या ठिकाणी यात्रा संपन्न करत आहोत. सालाबाद प्रमाणे याही वर्षी चांगल्या प्रमाणाचं नियोजन आपण केलेलं आहे. बैलगाडा स्पर्धा, बैलगाडा शौकीन असतील, बैलगाडा मालक असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं मनापासूनचं स्वागत या ठिकाणी व्यक्त करतो. आदरणीय दादा, तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि किल्ले किल्ले शिवनेरीचे शिलेदार, ही सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, खऱ्या अर्थाने या पठार भागाचं माझं नातं वेगळं आहे. मी या पठार भागाचा नातू आहे, भाचा आहे. आणि या अर्थानं पठार भागावरती जेव्हा दुष्काळ पडला होता त्यावेळेस पठार भागाच्या या हाकेला मी हो त्या ठिकाणी दिली होती. वाणी साहेब त्या ठिकाणी आपण साक्षीदार होतात. चोरे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. पठारावरती पाण्याचा शेवटचा थेंब पावसाच्या माध्यमातून जोपर्यंत लोकांना मिळत नाही, पाणी विहिरीमध्ये येत नाही, तोपर्यंत आपण टँकर चालू ठेवणार अशी प्रतिज्ञा केली होती. आणि अखेरपर्यंत आपण एकशे तीस टँकर तीस हजार लिटरचे या चारही गावांना आणि पाच वाड्यांना आपण त्या ठिकाणी दिले होते. ही संकल्पना दादांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पुढे गेली. दादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांच्या माध्यमातून त्यांची शिकवण आहे, जिथं समाज कमी पडेल, जिथं शासन कमी पडेल, तिथं दातृत्व पुढे आले पाहिजे. आणि त्या माध्यमातून आपण अनेक कामं या भागामध्ये केली. रस्ते असतील, पाणी असेल, विद्यार्थ्यांना मोबाईल टॅबचं वाटप असेल, अशी अनेक कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत. दादा, हा बैलगाडा घाट तुम्ही या ठिकाणी उपस्थित असताना मला नाही वाटत अर्धवट राहील. हा बैलगाडा घाटाचा शब्द दादा देतीलच, परंतु आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की भविष्यामध्ये राजकीय निवडणूक आहेत आणि या निवडणुका होत असताना आपल्या सर्वांचा पठार भागाचा, माझा आदळ असलेल्या पठार भागाचा आशीर्वाद आमच्या नेहमी पाठीशी असावा, इतकीच माफक अपेक्षा व्यक्त करून थांबतो. माझी धर्मपत्नी सौ स्मिता पंकज कणसे या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्याही वतीने ही पठार भागातील सर्व मित्रमंडळी सर्वांचा सामूहिक नामोल्लेख या ठिकाणी करतो आणि सर्वांना यात्रोत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.